डॉली चायवाल्यासारखं करा.
एंट्री.
छुटा नहीं है हमारे पास, चलो निकलो इधर से.
तो आगे पीछे जाओ.
मंदिर में पीछे जाओ. कौन? परत एकदा आमचा मोर्चा निघालाय सुकांत हॉटेलकडे, खास संध्याकाळच्या डिनरसाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो आत्ता आम्ही निघालोय
गजानन महाराजच्या मठात.
गजानन महाराजांच्या मठामध्ये, जे की इथे आळंदीला आहे. सो तिकडे आम्ही चाललो आहे आता दर्शनासाठी. सागरच्या सासूबाई आहेत, मी, मॅडम, सागरची वाईफ, दीदी, सागर, असे आम्ही सगळेजण चाललो आहे.
दीदी.
सो चलो let's go, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. खूप भारी मठ आहे, पुण्यातलं सगळ्यात म्हणजे खतरनाक दिसायला एकदम सुंदर असं मठ आहे. सो मॅडम एकदम बघा हिंदी सिरियलमध्ये असतात ना त्या ॲक्टर हिरोईन्स, तशी दिसायला लागल्यात एकदम. काय आपके लिए
आपके लिए जल.
जल, आपके लिए जल लेके आई हूँ, ले लो, इसमें समाधी ले लो, जल समाधी. फोटो नाही काढत आहे, बघतोय कसा दिसतोय, म्हणजे तू सूट होतेस का मला असं बघतोय. रील बनवायचे जाऊन आपल्याला, म्हणून चालेल ना याच्यावरती छान आहे.
काय आहे? किती वेळ, किती वेळ मी वाट बघतोय. चला बसा.
या आता तुम्ही माग सागरला काय मांडी बसवून.
उशी दे इकडं, उशी दे इकडं.
मग आठवडा जास्त राहिले ते.
नाही, इथे जरा 4-5 दिवस राहा आणि मग जा.
तेच त्यांना सांगितलं ना.
आराम करा.
हे जाणार होते, राजभाऊ जाणार होते बुधवारी.
काय? हा, हे लोक जाणार आहेत ना राजूभाऊ
सोबत सोबत जा त्यांच्या.
पण ते रात्री निघणार आहे.
सोबत?
पहाटे तिला वरती येऊन सोडणार तिथं पण त्यांना.
सोडतील ना ते राजूभाऊ
कोण तिथं मग आमच्या घरीच इथं उतरू.
राजाभाऊ कुठले राजाभाऊ म्हणते ते बघ, नाही तर तिकडचे राजाभाऊ म्हणची
आपले राज कदम.
नाही, राज राज कदम भाऊ.
राज कदम भाऊ. सो गाईज फायनली आपण निघालोय, एक 10 मिनिटाच्या अंतरावरच आहे.
अरे
सो 10 मिनिटात आम्ही पोहोचू मंदिराच्या इथे. सो चलो let's go.
होय. मागे बघितलं.
केला.
म्हणजे काय कुठे गेली अरे, कधी एक तास झाल्यानंतर थांबलेत बाहेर.
मला इथं पोहता.
आता काय तिकीट आहे का इथं?
सांगतो आम्ही, पार्किंग पण आहे, पार्किंग आहे ते दाखवतो.
काय नाही काय? सो गाईज इथे आळंदीला म्हणजे आमच्या अगदी 1 किलोमीटरच होतं आणि आम्हाला माहितीच नव्हतं इकडे हे आहे म्हणून. रीलमध्ये फक्त बघितलेलं. सो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पण दाखवतो, आम्ही पण बघतो.
मुद्दाम मागं बघितलं ना, तुम्हाला माहिती आहे मी शूट करतोय.
म्हणून तर मागे बघितलं.
वा. तर मॅडम, तुम्हाला आमच्या पुण्यातलं मंदिर हे कसं वाटलं? लवकर लवकर सांगा.
ते आळंदीतलं मंदिर.
मग ते पुण्यातच येतं आळंदी.
ते आपल्याला माहितीच नव्हतं.
हां, म्हणून आजूबाजूचं सर्च करायचं.
चला मग आता बघूया आतमध्ये जाऊन.
हां
आत जाऊन बघूया.
चलो, धावला तर चालेल. आज तसं पण जिमला नाही गेलोय आपण. असं उलटा फेरा मारून यायचं का गोल गोल?
असं इथून जाऊन तिकडून
हा काय?
एंट्री.
छुटा नहीं है हमारे पास, चलो निकलो इधर से.
तो आगे पीछे जाओ,
मंदिर में <laughs> पीछे जाओ. कौन किसको बोल रहा है पीछे जाओ?
पीछे जाओ. दमले दमले.
चला, तुम्ही का राणीच्या बागेत आलाय?
नाही नाही, आम्ही नजारा बघतोय.
हा का? शॉर्टकट मारायचं असेल तर बघा इथनंच.
श्रुती हाय.
कोण बघ कसलं भारी आहे, मधून एकदम परफेक्ट दिसतोय. तुम्हाला दिसत नसेल. सनसेट बघितलं काय? दिसतोय? नाही दिसणार, माझ्या मोबाईलमध्ये परफेक्ट दिसतोय. चल गाईज, ॲक्च्युली आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, सो तुम्हाला गजानन महाराजांची मूर्ती बघायला नाही मिळाली, सो त्याबद्दल सॉरी. आम्ही बघितली. तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा. पुण्यात आलात तर आळंदीपासून अगदी 500 मीटरच्या अंतरावर आहे. आळंदी ज्या मंदिरात जायला आपण गाडी पार्किंग करतो तिथेच आहे. खूप छान आहे, सुंदर असं मंदिर आहे, मठ आहे सॉरी.
माईक पण आहे, माईक आहे.
काय
झाड किती मस्त आहे बघ.
झाड? हां, माझ्यासारखंच आहे मस्त. हां, मिश्किल स्माईल दिला. सो गाईज, मठ दर्शन झालं कधीच, ते झालं सांगून सगळ्यांना.
आता आमचं दर्शन झालेलं आहे.
बट तुम्हाला आता सगळा व्हिडिओ बघून कळलं असेल की मठ किती सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. सो खूप छान असं मठ होतं.
खूपच आवडलं मला. क्लिनलीनेस एक नंबर आहे, स्वच्छता अजिबात अशी घाण कुठेच दिसत नाही. कडक. तुम्ही कोणती चाय पिणार आहे? गुळाची चहा की कसली चहा? मसाला चहा?
सगळे गुळाची पितात म्हणून.
आहेत पैसे आपल्याकडे का? खुर्च्या बिरच्या उचलायला लागल्या, ग्लास पण उचला.
हा, अजून काय तुम्हाला तुमची काय ऑर्डर आहे?
खाऊन बघा, छान लागतं. मारक्या म्हशीसारखं काय बघतोय माझ्याकडे? अहो खा, टेस्ट करून बघा, मस्त असतो, डायबिटीजला चांगला असतो. <laughs>
अरे यांचं वेगळाच आहे पण मस्त. हा
काय आहे? अरे तो कट करायचा, ते कट करून देतील.
कट केलेला आहे बोलला.
हा काय मस्त लागतो हा.
चौकोनी आहे पण हा.
अरे हा मस्त लागतो, बनवलेला आहे त्यांचा घरी.
ए, जिबली चाटली आहे, जिबली चाटली.
हा जीप कोणासारखी केली म्हणजे सरडा नाही कसा पटकन खातो तस. <laughs>
पण एक ग्लास खाली ग्लास पाहिजे. 3 2 5 बरोबर 2 2.
मी नाही घेत.
मग करा असं असं.
<laughs>
तुम्हीच काय
डॉली चायवाल्यासारखं करा. <laughs> डॉली चायवाला भाजला. <laughs>
तुझ्या बायकोला सांडवलं चायनी. 1 2 3. मी करतो सलामी खाली.
का द्या ना जरा.
काहीतरी खाल्लंय आज मला वाटतं टाकून आलात ना जास्त.
बुस्टर मारून आले.
तुम्ही कशाला आले इथे?
आम्ही बिर्याणी ऑर्डर करायला आलोय, पण असंच पनीर नाही, चिकन चिलीचा स्मेल येतो.
हा जिभेचेच वासच घ्यायचं फक्त आणि छान वाटतं असं म्हणायचं, वाव, आणि खाल्ल्यासारखं असं समाधान करून घ्यायचं.
नाही ना, स्मोकमध्ये पण स्मोकी स्मोकी येतो.
नाही वाईज उद्या आहे श्रुतीच्या मम्मीचा बड्डे, म्हणजे आमच्या सागरच्या सासूबाईंचा बड्डे आहे. सो त्या आले आहेत, सो त्यानिमित्ताने बड्डे पण आम्ही सेलिब्रेट करू. उद्या आहे, परंतु त्या उद्या चालले सकाळी, सो आज आम्ही सेलिब्रेट करणार आहे. सो त्याच्यासाठी आम्ही इथे आलो होतो बिर्याणी करायला.
ऑर्डर करायला. सो इथेच खाणार आहे आम्ही. ऑर्डर केले, 9, 9:30ला येऊ. सो चलो, let's go. So guys, आम्ही बिर्याणीची ऑर्डर देऊन आलो होतो घरी, जरा फ्रेश झालो. आता वाजलेत 9. सो आता बिर्याणी तयार झाली, सो त्यांनी बोलवले. सो आता आम्ही चाललोय, सगळे खाली वाट बघतायत पार्किंगमध्ये. मॅडमनी निघायला लेट केलं सलाबातप्रमाणे.
चावी नाही घेतली.
चावी राहिली, लॅपटॉप बंद चालूच आहे इकडे.
येऊ ना आता अभ्यास.
बरं ठीक आहे, चल let's go.
आम्ही आलो.
Sukanta Sukanta Sukanta, चला बस आली, बस आली.
किती वेळ एवढा टाइमपास करतात का?
ट्रॅफिक जाम होती ना.
<laughs> परत एकदा आमचा मोर्चा निघालाय सुकांता हॉटेलकडे खास संध्याकाळच्या डिनरसाठी. तू मोर्चाचा लीडर आहेस, मागं कुठं? परफॉर्मन्स दे. तुम्ही काय तयार करत होता?
मच्छर नाही.
हा मच्छर आज फॅन आहेत.
मच्छर.
याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसते आहे. याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसते आहे मला.
बसलाय त्याच्यात बाऊल.
तेरी याद में सबको भुला दूं, जाने कहाँ कब किसी को.
नाही, चालू करा.
तुम्ही कशाने ठेवले?
फोटो काढत होते ना ते. असे काय का बा? त्यांचा हॅपी बर्थडे घेतला तुम्ही.
Happy birthday to you, happy birthday.
दिल मेरे कब तक मुझे ऐसे ही तड़पाओगे, मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में दिलबर मेरे ऐसे ही तड़पाओगे.
कापा. चांद.
मैं आग दिल में लगा दूंगा वो कि लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे.
अरे त्याचा फोटो काढतो, शान दाखवताना फोटो काढ त्याचा.
एक आएगा मैं आग दिल में लगा दूंगा वो कि पल में पिघल जाओगे, कि पल में पिघल.
आली आली आली
हे बघ, हे बघ, हे बघ.
आली आली आली.
अरे ती बसलेली बसू दे ना. अरे दोन्ही बसत आहेत ना पण.
छोटा बच्चा नहीं इतना है.
कितना है? कितना बड़ा है? इतना बड़ा है, छोटा बच्चा नहीं है वो. कुठे आहे? नाही दिसत आहे. अच्छा.
हो, तीच तीच.
ती बायको.
आली, आली, आली.
काय काय दिसतं सकाळ दुपारपासून संध्याकाळी साप, आता पाल.
कुठं साप कुठं दिसला आज?
साप त्या पार्लर मध्ये गेलाय.
आज प्राण्यांचा दिवस आहे.
दीदी, त्यांना पाल पकडून दाखव ग.
हो, ते आज ह्याच्यावरती पण बसवरती
पालीची मला भीती वाटते.
पाल पाल
पण तेच वाचलं.
सापाची एक वेळ नाही वाटणार, पण पालीची.
बेडूक खाते.
कोण किळस येते, किळस.
बेडूक नाही खात.
हो, मागच्याही खाल्ला होता. दीदी कशी ओरडते तुम्हाला?
आता जरा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खुशी दिसते.
आता जीवा जीव आला. खुशी दिसते आहे बिर्याणी बघून. येईल ना काय?
इतना सही.
चालू कर डायरेक्ट. वाव, मस्त आहे.
सर्विंग नाही करेल.
नाही, छान आहे, छान आहे, बिर्याणी छान आहे. वास तर भारी आला. क्वालिटी आहे, उगाच काय.
आज
मजाक कर रहे हो, मजाक कर रहे हो.
आज टाकले ते घेतलं सांगा.
नाही बोलायला लागत वहिनी.
तुम्हाला टेन्शन मध्ये घेतलीत काय? मला वाटतंय.
अजून एक दोन असतील भाऊ.
वो हड्डी वाला मुझे दे दो.
ले लो.
हड्डी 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 दे दो.
माझी पण हड्डी घ्या मॅडम. हा पीस घ्या तुम्हाला.
नको मला तो.
हाऊ खाल, हडकड आहे, मी नाही खात. आता म्हटलं हडकड द्या.
नो नो.
<laughs> दीदी बघ किती नाजूकतेने खाती आहे. अरे बापरे. <laughs>
की कुठे
अरे Cake
Hi guys.
ठेवला की?
कुठे आहे?
Hi guys. Hi guys.
काय तू असं बसलाय? हा, आणि कॅप्शन मध्ये काय लिहू?
चंगाळपुळे Marathi माणूस आहे.
so guys, फायनली आमचं जेवण वगैरे झालंय मस्त दणदणीत. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, बाय बाय, बाय बाय कर ना. Good night, good night, take care, bye bye.
Bye, good night, sweet dream, take care.